सर्वांना भाग दिला होता, पण शंकर भगवानाची पूर्ण यज्ञामध्ये पूजा नव्हती. आणि हा अपमान पाहून सती क्रोधित झाली आणि ती म्हणाली, माझे पती म्हणत होते तेच झालं. आणि सती क्रोधित झाली आणि ती आपल्या क्रोध अग्नीमध्ये भस्म होऊन गेली आणि हिमालयाच्या पोटी गेली. ही बातमी जेव्हा शंकर महादेवांना कळाली, नारदजीने बातमी नेऊन सांगितली. शंकर भगवानाने आपली जटा जमिनीवर आपटली आणि वीरभद्रेश्वर उत्पन्न केला तिथून. आणि वीरभद्रेश्वराने यज्ञामध्ये जाऊन विध्वंस केला, दक्ष राजाचे मुंडके उडवले आणि यज्ञामध्ये स्वाहा केली.
दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला, दक्ष प्रजापती यज्ञ करू गेला. शिरछेद झाला तयासाठी, शिरछेद झाला तयासाठी, शिरछेद झाला तयासाठी, यज्ञ करू गेला दक्ष प्रजापती, यज्ञ करू गेला. प्रजापती यज्ञ करू गेला. गोपाल कृष्ण भगवान.